उजनी बॅकवॉटरचे तिबार पंपिंगच्या सहाय्याने पाणी उपसा सुरू आहे. तसेच वरवडे नजीक नवीन पंप हाऊसमुळे गुरुत्वाकर्षण पद्धतीने शहरास पाणीपुरवठा होणार आहे.
सोलापूर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील बॅकवॉटरचे तिबार पंपिंगच्या साहाय्यानं पाणी उपसा सुरू असून वरवडे गावानजीक नवीन एकशे सत्तर दशलक्ष लिटर क्षमतेचं नवीन पंप हाऊसची निर्मिती करण्यात येत आहे. त्यामुळे शहरास गुरुत्वाकर्षण पद्धतीने पाणीपुरवठा होणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. सोलापूर शहर जिल्ह्यासाठी वरदायिनी ठरलेल्या उजनी धरणाची पाणी पातळी वजा त्रेपन्न टक्क्यांवर आली. त्यामुळे सोलापूर शहर जिल्ह्यास पाणीपुरवठा करण्यासाठी सोलापूर महानगरपालिका प्रशासनानं उजनी धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील बॅकवॉटरचे तिबार पंपिंगच्या साहाय्यानं पाणी उपसा सुरू असल्याचं दिसून आलं. उजनी धरणात वजा पाणीसाठा असल्यानं पाण्यानं तळ गाठला. उजनी धरणातील शिल्लक पाणी उपसा करण्यासाठी प्रशासनानं शक्तिशाली विद्युत मोटर आणि पंप लावलेत. याच पंपाच्या माध्यमातून पाणी ओढण्याचं काम सुरू आहे. दरम्यान उजनी धरण पाणलोट क्षेत्रात जॅकवेलचं देखील कार्य युद्धपातळीवर सुरू असल्याचं दिसून आलं. तसंच धरणातील गाळ जेसीबी आणि हायवाच्या माध्यमातून काढण्याचं काम पूर्ण केलं जात आहे. त्याच पद्धतीनं उजनीच्या दुहेरी जलवाहिनीद्वारे आलेलं पाणी मोहोळ तालुक्यातील वरवडे गावानजीक गुरुत्वाकर्षण पद्धतीनं उजनीचं पाणी पाईपलाईनच्या साहाय्यानं वळवून घेण्यासाठी नवीन एकशे सत्तर दशलक्ष लिटर क्षमतेचा नवीन पंपहाऊसची निर्मिती करण्यात येत आहे. यामुळे शहरास नैसर्गिकरित्या पाणीपुरवठा होणार असल्याचं सांगण्यात आलं. दरम्यान याबाबत प्रोजेक्ट मॅनेजर यांनी अधिक माहिती देताना सोलापूर शहराला गुरुत्वाकर्षण पद्धतीनं पाणीपुरवठा योजना राबवण्यात आल्याचं सांगण्यात आलं.
म्हणजे पंपिंग होणार आहे इथनं एकदम उतारा नाही, ग्रॅव्हिटीने जाणार इथं काय साठ नाही, जस्ट इथं म्हणजे पाणी इथं पडणार, इथनं उतारा नाही आपला फार पाकणी सोरेगावपर्यंत पंपिंग कट होणार आणि ग्रॅव्हिटीने आपलं म्हणजे फार.
पंपिंग पंपिंग.
यावेळी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी या सुरू असलेल्या कामाची पाहणी केली. याप्रसंगी महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.